गोड आहे माहिती, पण रडत सुद्धा नाही. राधे कृष्णा कृष्णा
राधे राधे कृष्णा कृष्णा.
राधे राधे कृष्णा कृष्णा.
किती गोड आहे ते, गोड आणि किती गोड आहे ते, हसते पण रडत सुद्धा नाही, पाहते टुळू टुळू.
हॅलो.
हा लय गोड आहे. हा घेतलं घेतलं, काढू राहिली.
सर्व सर्व वृंदावनातील, गोकुळातील, नाशिक शहरातील सर्व माता भगिनी, सर्व कृष्ण भक्त, सर्वांना गोकुळ अष्टमीच्या प्रथम शुभेच्छा. आजचा दिवस भारत वर्षामध्ये नव्हे, पूर्ण जगामध्ये कृष्ण जयंती साजरी केली जाते. आपल्या नगरामध्ये ती सुद्धा भव्य दिव्य रूपाने साजरी होते. ओम भजनी मंडळ महिला भगिनी यांच्या सुश्राव्य गायनानं हा कार्यक्रम पार पडत आहे. आज वृंदावनामध्ये जाण्याऐवजी आपण गोकुळामध्ये कृष्ण भगवंत वसुदेवांनी आणलेलं आहे आणि त्या वृंदावनामध्ये सर्व गोप गोपिका आणि गवळणी यांना खूप आनंद झालाय की जसं आता आपला होतोय. मला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की आज हा जो बालक कृष्ण म्हणून इथं आलेला आहे, त्याचे आई वडील आणि अत्यंत भाग्यवान आहेत. आणि या ठिकाणी आम्ही आमच्या ओम भजनी मंडळाच्या तर्फे सांगू शकतो, हा मुलगा भविष्यात याच्याकडनं धार्मिक कार्यक्रम शंभर टक्के होतील. कृष्ण बनण्याचं नशीब त्याला आहे, देव बनण्याचं. आणि आज जो पर्वकाळ आहे, पाच मिनिटं घेतो आपले आणि लगेच पुढच्या गायनाला आमच्या ताई सुरुवात करतील. त्या गोकुळामध्ये सर्व गोपिकांना गवळणींना आनंद झाला. हा आनंद शब्दात नव्हता. गवळण सांगती गवळणीला, यशोदेशी पुत्र झाला. एक धावी एक पुढे, एक वाटी सुंट वडे, वाने भरून या ताटी, नंदा घरी झाली दाटी, आपल्या नगरामध्ये झाली दाटी. आणि ऐशी गलबल झाली. आता गलबल झाली की नाही, दासीजनी हेल घाली. जनाबाईंनी हा अभंग लिहिला, ही गवळण लिहिलेली आहे, ही नंतर आपण म्हणणारच आहोत. आजचा हा या गोकुळ अष्टमीला येण्याचा भाग्य मला लाभलं, मी माझं परम भाग्य समजतो. आणि याचं महत्वाचं कारण आहे आमच्या मंडळाचे ज्या प्रमुख आहेत आदरणीय आमच्या मावशी मेतकरताई आणि त्यांचा सर्व साथीदार आमच्या माता भगिनी सर्व, या मंडळामुळे तुमचं दर्शन झालं. फार गोड असा हा कार्यक्रम साजरा होतोय. मी जास्त वेळ न घेता ज्याच्यासाठी आम्ही आलो, आपल्याला गायन करायचंय, म्हणून मी ताईंना सांगेल की आपण पुढच्या गवळणींकडे आणि पुढच्या कार्यक्रमाकडे जाऊ आणि हा आनंद वाढवत जाऊ. नंतर मी बोलणारच आहे.
चारों तरफ गोपिया, बीच में कन्हैया.
कोमल कुठे? कोमलला बोलव, कर बंद आता. एक कोमलला बोलव, मोबाईल धरायचा आहे तिला. कनेक्ट कर ना माझ्या याला. माझा मोबाईल दे का सर? तिकडे तिकडे घ्यायचे.
नशिबात आहे तुमच्या, तुमच्या नशिबात आहे.
किती?
काय?
सर का इकडे दे मोबाईल. लाव ग. ए, आवाज दे. आपलं ओरिजिनल घे ना. उठ.